लोकसभा निकालापूर्वीच कोरेगावमध्ये लागले शशिकांत शिंदे यांचे बॅनर. होय, नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. बातमी सातारा लोकसभेची आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांचे बॅनर कोरेगावमध्ये झळकले आहेत. तुम्ही बघू शकत असाल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कोरेगाव शहर प्रमुख श्री अक्षयदादा संजय बर्गे यांनी आदेश मातोश्रीचा खासदार महाविकास आघाडीचा अशा आशयाचे बॅनर संपूर्ण कोरेगाव शहरामध्ये लावलेले आहेत. या बॅनरवरील मजकूर आहे, माननीय श्री शशिकांत शिंदे साहेब यांची सातारा लोकसभा खासदारपदी भरघोस मताने निवडून दिल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. अशा आशयाचे बॅनर कोरेगाव शहरात लावले आहेत व हे बॅनर सातारकरासह संपूर्ण महाराष्ट्राच्याच लक्ष वेधून चर्चेचा विषय ठरले आहेत. आपण बघू शकत असाल, रात्रीच हे बॅनर लागलेले आहेत व येणारे जाणारे लोकसुद्धा हे बॅनर पाहत आहेत आणि हे बॅनर कोरेगावमध्ये मोठ्या संख्येने कोरेगाव शहर प्रमुख यांनी लावलेले आहेत व हे हे बॅनर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेले आहेत. मित्रांनो, लोकसभा नि निवडणुकीचा निकाल चार तारखेला लागणार आहे, परंतु त्या निकालापूर्वीच महाविकास आघाडीचा आत्मविश्वास आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख श्री अक्षय संजय बर्गे यांच्या आत्मविश्वासामुळेच त्यांनी तो लावलेला आहे. आपण बघू शकत असाल विस्तृतपणे शशिकांत शिंदे साहेबांची खासदारपदी निवड झाली या आशयाचे बॅनर कोरेगावमध्ये झळकलेले आहेत. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी कोरेगाव तालुका प्रतिनिधी पत्रकार अनिल शिर्के. मित्रांनो, असेच लोकसभेविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे लोकसभेच्या निकालाविषयी बित्तम बातमी सर्वात प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.